पुण्यातील यशवंतराव मोहिते महाविद्यालयामध्ये एका परदेशी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी प्राध्यापकाला अटक करण्यात आलेली आहे. भारती विद्यापीठाच्या कोथरूडमधील यशवंतराव मोहिते महाविद्यालयामध्ये हा प्रकार घडलेला आहे. महाविद्यालयामध्ये PhD करत असलेल्या इराणी विद्यार्थिनीला महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा होता. प्रवेशासाठी आलेल्या विद्यार्थिनीला शिवाजी बोऱ्हाडे यांनी तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. या विद्यार्थिनीने कोथरूड पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे आणि त्यानंतर शिवाजी बोऱ्हाडेला अटक करण्यात आलेली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. मंदार, हे संपूर्ण प्रकरण काय आहे?
प्राजक्ता, इराणवरून एक युवती पुण्यामध्ये अकाउंट विषयामध्ये PhD करण्यासाठी आली होती. आधी तिने पुणे विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला त्या ठिकाणी प्रवेश मिळाला नाही. त्याचवेळी तिला भारती विद्यापीठामध्ये अकाउंटिंगमध्ये PhD साठी प्रवेश मिळू शकतो अशी माहिती समजली. त्यामुळे ती भारती विद्यापीठाच्या कोथरूडमधील यशवंतराव मोहिते महाविद्यालयामध्ये पोहोचली, ज्या ठिकाणी PhD साठी तिला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार होता किंवा त्या ठिकाणी तिला गाईड भेटणार होते. त्या ठिकाणी शिवाजी बोराडे हा प्राध्यापक म्हणून काम करतो. ही इराणी युवती आधी शिवाजी बोराडेला भेटली. त्यावेळी त्या युवतीला शिवाजी बोराडेंनी कित्येक तास त्याच्या केबिनमध्ये बसवून ठेवलं, त्यानंतर तिला पाठवून दिलं. परंतु असं त्यांनी 3 ते 4 वेळा केलं. तिला वेगवेगळ्या दिवशी त्याच्या केबिनमध्ये यायला लावलं आणि अखेर त्यांनी तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तिच्या शरीराला हात लावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती युवती घाबरली, ती बाहेर आली आणि इथं ज्या ठिकाणी ती पेइंग गेस्ट म्हणून राहत होती, भारतीय तिचे जे इथले जे पॅरेंट्स होते त्यांना त्यांनी ही तिची माहिती दिली. त्यानंतर मग कोथरूड पोलीस स्टेशनला तक्रार नोंद करण्यात आली आणि त्यानंतर शिवाजी बोराडेला अटक करण्यात आली आहे. थोड्या वेळामध्ये शिवाजी बोराडेला पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. प्राजक्ता.
मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.